नमस्कार मैत्रिणींनो, लाईफ टिप चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. अब्दुल कलाम हे भारताचे अकरावे आणि पहिले गैरराजकीय राष्ट्रपती होते, ज्यांना तंत्रज्ञान आणि विज्ञानातील त्यांच्या विशेष योगदानामुळे हे पद मिळाले. ते एक अभियंता आणि शास्त्रज्ञ होते. कलामजी दोन हजार दोन ते दोन हजार सातपर्यंत भारताचे राष्ट्रपतीही होते. राष्ट्रपती झाल्यानंतर कलामजी हे सर्व देशवासियांच्या दृष्टीने अत्यंत आदरणीय आणि कर्तृत्ववान व्यक्ती आहे. कलामजी यांनी जवळपास चार दशके वैज्ञानिक म्हणून काम केले आहे. ते अनेक प्रतिष्ठित संस्थांचे प्रशासकही राहिले. अब्दुल कलाम जन्म आणि त्यांचे शैक्षणिक जीवन. कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी धनुष्यकोडी गावात रामेश्वरम, तामिळनाडू येथे एका मच्छीमाराच्या कुटुंबात झाला होता. ते तमिळ मुस्लिम होते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर अबुल फाकीर जैनुलाब्दीन उल्लाबदीन अब्दुल कलाम आहे. त्यांच्या वडिलांचे नाव जैनुलाब्दीन होते. ते एका मध्यमवर्गीय कुटुंबातील होते. वडील मच्छीमारांना बोट देऊन घर चालवत असत. बाल कलाम यांनाही त्यांच्या शिक्षणासाठी खूप संघर्ष करावा लागला. ते घरोघरी वर्तमानपत्रे वाटायचे आणि त्या पैशातून शाळेची फी भरायचे. अब्दुल कलामजी यांनी त्यांच्या शिस्त, प्रामाणिकपणा आणि उदार स्वभावाने जगण्याची शिकवण त्यांना वडिलांकडून मिळाली. त्यांच्या आईची देवावर अपार श्रद्धा होती. कलामजींना तीन मोठे भाऊ आणि एक मोठी बहीण होती. या सर्वांशी त्यांचे अतिशय जवळचे नाते होते. अब्दुल कलाम यांचे सुरुवातीचे शिक्षण रामेश्वरम प्राथमिक शाळेत झाले. एकोणीसशे पन्नासमध्ये कलाम यांनी बी एस सीची परीक्षा सेंट जोसेफ कॉलेज येथून पूर्ण केली. यानंतर त्यांनी एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे सत्तावन्नमध्ये Madras Institute of Technology M I टीमधून एरोनॉटिकल्स इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केला. लहानपणी फायटर पायलट होण्याचे त्यांचे स्वप्न होते, पण हे स्वप्न काळानुसार बदलले. कलाम यांच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये Kalam G D T D आणि पी मधील तांत्रिक केंद्रात वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून काम करू लागले. येथे राहून त्यांनी प्रोटोटाईप हॉवरक्राफ्टसाठी केलेल्या वैज्ञानिक संघाचे नेतृत्व केले. आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला अब्दुल कलामजींनी भारतीय लष्करासाठी एक छोटे हेलिकॉप्टर डिझाईन केले होते. एकोणीसशे बासष्टमध्ये अब्दुल कलाम यांनी संरक्षण संशोधन सोडून भारताच्या अंतराळ संशोधनात काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे ब्याऐंशी या काळात त्यांनी या संशोधनाशी संबंधित अनेक पदे भूषवली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये कलाम भारताच्या पहिल्या एस एल व्ही थ्री रोहिणीच्या वेळी इस्रोचे प्रकल्प प्रमुख बनले.
अब्दुल कलाम यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे ऐंशीमध्ये रोहिणीची पृथ्वीजवळ यशस्वीपणे स्थापना केली. त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये भारत सरकारने भारताच्या राष्ट्रीय पुरस्कारापैकी एक पद्मभूषण देऊन सन्मानित केले. अब्दुल कलाम यांनी आपल्या यशाचे श्रेय नेहमी आपल्या आईला दिले. ते म्हणाले की त्यांच्या आईनेच त्यांना चांगले आणि वाईट समजून घ्यायला शिकवले. ते म्हणायचे, माझ्या अभ्यासाकडे असलेला कल पाहून आईने मला एक छोटा दिवा आणून दिला, जेणेकरून मी रात्री अकरा वाजेपर्यंत अभ्यास करू शकेन. आईने मला साथ दिली नसती तर मी इथपर्यंत पोचू शकलो नसतो. A P J Abdul Kalam राष्ट्रपती जीवन. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ते पुन्हा संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे संचालक झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली एकात्मिक मार्गदर्शित क्षेपणास्त्र विकास कार्यक्रम यशस्वीपणे सुरू झाला. अग्नी, पृथ्वी आणि आकाशाच्या लॉन्चिंगमध्ये कलाम यांची फार महत्त्वाची भूमिका होती. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ए पी जे अब्दुल कलामजी संरक्षण मंत्र्यांचे विज्ञान सल्लागार आणि सुरक्षा संशोधन आणि विकास विभागाचे सचिव बनले. एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत त्यांनी या पदावर काम केले. भारत सरकारच्या मुख्य शास्त्रज्ञांच्या यादीत त्यांचे नाव समाविष्ट आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये A P J Abdul Kalamji यांना विज्ञान आणि भारतीय संरक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी भारताचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. दोन हजार दोनमध्ये कलामजी यांना भारतीय जनता पार्टी समर्थित एन डी ए घटकांनी राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या वेळी उमेदवार बनवले, ज्याला सर्वांनी पाठिंबा दिला आणि अठरा जुलै दोन हजार दोन रोजी A P J Abdul Kalam यांनी पदाची शपथ घेतली. कलामजी कधीच राजकारणाशी संबंधित नव्हते, तरीही ते भारताच्या सर्वोच्च राष्ट्रपती पदावर राहिले. जीवनात सुखसोयींचा अभाव असतानाही ते राष्ट्रपती पदापर्यंत कसे पोहोचले ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. A P J Abdul कलामजींना आजचे अनेक तरुण आपला आदर्श मानतात. छोट्या गावात जन्म घेणे आणि ही उंची गाठणे ही काही सोपी गोष्ट नाही. त्यांच्या समर्पण, मेहनत आणि कार्यपद्धतीच्या बळावर अपयशाला तोंड देत ते कसे पुढे गेले, त्यातून आपण काहीतरी शिकले पाहिजे. A P J Abdul Kalam यांचा स्वभाव. A P J Abdul Kalam यांना मुलाबद्दल खूप आपुलकी आहे. आपल्या देशातील तरुणांना ते नेहमीच चांगले धडे देत आले आहेत. तरुणांची इच्छा असेल तर संपूर्ण देश बदलू शकतो, असे ते म्हणायचे. देशातील सर्व लोक त्यांना मिसाईल मॅन या नावाने संबोधतात. डॉक्टर ए पी जे कलाम यांना भारत क्षेपणास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. कलामजी हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत जे अविवाहित असण्यासोबतच वैज्ञानिक पार्श्वभूमीतून राजकारणात आले. A P J Abdul Kalam यांनी राष्ट्रपती होताच देशाच्या एका नव्या पर्वाची सुरुवात केली, जो आजपर्यंतचं एक उदाहरण आहे. पद सो पद सोडल्यानंतरचा प्रवास. राष्ट्रपती पद सोडल्यानंतर कलाम भारतीय अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्थेचे तिरुअनंतपुरमचे कुलपती झाले. तसेच अण्णा विद्यापीठाचे एरोस्पेस अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक झाले. याशिवाय त्यांना देशातील अनेक महाविद्यालयांमध्ये व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून बोलावण्यात आले.
A P J Abdul Kalam यांचे निधन. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँगला I I एममध्ये एका कार्यक्रमादरम्यान अब्दुल कलाम साहेबांची तब्येत बिघडली होती. ते तिथल्या एका कॉलेजमध्ये मुलांना लेक्चर देत होते. तेवढ्यात अचानक ते पडले. त्यानंतर त्यांना शिलाँग येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांनी अखेरचा श्वास घेत घेऊन जगाचा निरोप घेतला. या दुःखद वृत्तानंतर सात दिवसाचा राजकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या मृत्यूनंतर अठ्ठावीस जुलै रोजी त्यांना गुवाहाटीहून दिल्लीत आणण्यात आले. तेथे त्यांना दिल्लीतील घरी जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले. इथे सगळे बडे नेते आले आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली. यानंतर त्यांना एअरबसने त्यांच्या गावी नेण्यात आले. तीस जुलै दोन हजार पंधरा रोजी कलाम यांच्यावर त्यांच्या मूळ गावी रामेश्वरमजवळ अंत्यसंस्कार करण्यात आले. अब्दुल कलाम साहेब, ज्यांना मिसाईल मॅन म्हटले जाते, त्यांनी प्रत्येक युगात देशाची सेवा केली. त्यांच्या ज्ञानातून त्यांनी देशाला अनेक क्षेपणास्त्रे दिली आणि देशाला शक्तिशाली बनवले. भारत सुरक्षित व्हावा या उद्देशाने त्यांनी पृथ्वी, अग्नी आणि क्षेपणास्त्रे दिली. ज्ञानविज्ञान क्षेत्रात प्रसिद्धी असलेल्या कलाम साहेबांनी देशाला शक्तिशाली आणि स्वावलंबी बनवले. त्यांनी देशाला तत्त्वज्ञानात स्वावलंबी बनवले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात त्यांनी देशासाठी मोठे योगदान दिले. ते त्यांच्या साध्या वागणुकीसाठी प्रसिद्ध होते. मुस्लिम असल्यामुळे त्यांना दुसऱ्या देशाने आपल्या देशात बस बोलावले. पण देशावरील प्रेमामुळे त्यांनी कधीही देश सोडला नाही. देशाचे यशस्वी राष्ट्रपती म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. देशातील तरुणांना त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यांच्या घोषणा आणि पुस्तकांच्या माध्यमातून तरुणांना ते आजही मार्गदर्शन करत आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.